खरं तर मला असं वाटत नाही नाना तुम्ही असताना आम्ही कोणी बोलावं, पण तालुक्याला किंवा आजूबाजूच्या समाजाला नानांचा परिचय माहिती असावा म्हणून मी दोन मिनिटांमध्ये तुम्हाला नानांचा काहीसा परिचय करून देतो. पण त्याच्या आधी सुरुवात करण्या अगोदर खरं तर कुठलीही निवडणूक जेव्हा येते त्या निवडणुकीमध्ये माणसांनी निवडणूक खांद्यावर घेणं आणि निवडणूक डोक्यावर घेणं यात फरक असतो. आज तालुक्यामध्ये जे काही चेतनदादा वातावरण केलं जातं की आम्ही खासदार पाहिले नाही, आम्हाला खासदार दिसले नाही, अहो हा येड्याचा बाजार कधी संपणार आहे आम्हाला कळत नाही. माझ्या वाड्यापासून वाहणाऱ्या वा-, पाटामधून त्या पाटाच्या खळखळत्या पानाने चौसष्ट गावांमध्ये आम्ही खासदार पाहिला, जो आम्हाला पंचावन्न वर्ष पाहायला भेटला नव्हता. साहेब आमच्या तीन तीन पिढ्या गेल्या हो, पंजोबा गेला, आजोबा गेला, आमच्या वडिलांची पिढी संपली, तरी आम्हाला निळवंड्याचा कालव्यान कालव्याचं पाणी एवढ्यावरती त्या भाकरीसोबत आम्हाला फिरवलं. आम्हाला पहिल्यांदा जलदूत खासदार भेटला, ज्या खासदारानं हे स्वप्न आमचं सत्यात उतरवलं. लोक भरपूर वेळा विचारतात की खासदार आम्हाला बघायला भेटले नाही. साहेब खासदारांची कामं आम्ही बघत असताना पूर्ण महाराष्ट्रात जेव्हा मी फिरतोय, खासदार अडकून पडलेत रस्त्यांमध्ये, पण या खासदारांना स्वतःचं एक वेगळं विजन दाखवत कम्प्युटरचं वाटप करणं असेल, डिजिटल लॅब उभारणं असेल, सौर प्रकल्प करणं असेल किंवा योग शिबिर असतील, योग भवन असतील, या विजनरी कामांमध्ये या खासदारांनी काम करून दाखवलं. आणि मला असं वाटतं की ज्या माणसानं कामाचा एवढा मोठा डोंगर उभा केलाय त्या माणसाच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. खरं तर दौलत नाना या मातीचं भाग्य आहे की क्रांतीची मशाल पेटवणारा हा लोकनेता या मातीमध्ये यावा. अगदी सर्वसामान्य कुटुंबातून सुरुवात करून लाखो युवकांचं संघटन करत असताना कुणालाही अगदी मध्यरात्री कसल्याही गोष्टीची गरज लागली तर त्या समाजासाठी सगळ्यात खमक्या पद्धतीने उभं राहणारा हा माणूस, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे अतिशय निकटवर्ती असणारे नाना, नाना आपण आलात, आपण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलात, हे आमच्यासाठी फार भाग्याची गोष्ट आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, खरं तर मी चेतन भैयांना विनंती करतो की आदरणीय खासदार साहेबांकडनं आपण आम्हाला एक ग्वाही द्यावी, यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे की खासदार साहेबांना सांगितल्यानंतर ते हे काम निश्चित करणार आहे. हे देवस्थान प्रति जेजुरी म्हणून ओळखलं जातं आणि जेजुरीच्या धर्तीवरती या देवस्थानामध्येही आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईकांचं एक सुंदरसं स्मारक जन्माला घालावं, ज्यातनं क्रांतीचा निरोप, क्रांतीचा संदेश येणाऱ्या चार पाच पिढ्यांना मिळेल आणि तिथून अनेक दौलत नाना आमच्याही तालुक्यामध्ये, आमच्याही गावागावामध्ये जन्माला येतील. एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांना सगळ्यांना आग्रहानं सांगतो, हक्कानं सांगतो, जो माणूस आपल्यासाठी उभा होता. सगळ्यात महत्वाचं माझं सांगायचं विसरलं, रामभाऊ तात्या, आपण तेहतीस लाख रुपये मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून इथल्या गोरगरीब जनतेच्या खात्यावर पोहोचवले. तेहतीस लाख रुपयामध्ये जवळपास चौसष्ट पासष्ट कुटुंबांमध्ये ज्यावेळेस त्यांच्या मागे कोणीच उभं नव्हतं तेव्हा राज्याचा संवेदनशील मुख्यमंत्री सांगत होता की आपण भले उपचार घेत असाल, तुमच्याकडे पैसे नसतील, तुमची परिस्थिती नसेल, आम्ही आहोत तुमच्या मागे ताकदीनं तुमचं कुटुंब बनून. अशा मुख्यमंत्र्यासाठी निम्म्या रात्री, मध्यरात्री आपल्यासाठी धावणाऱ्या, धावपळ करणाऱ्या खासदारासाठी. आणि मला असं वाटतं की या देशाला एक भक्कम एक भक्कम नेतृत्व मिळावं, त्या नेतृत्वासाठी आपण सगळ्यांनी खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांच्या पाठीशी आपल्या सर्वतोपरी ताकदीने उभं राहणं गरजेचं आहे. आणि चेतन दादा, डॉक्टर अजित वाळे पाटील फाउंडेशन कडनं मी आपल्याला ग्वाही देतो की जवळपास एकोणावीस गावांमध्ये आम्ही एक्झिस्ट करतो. एकोणवीस गावांमध्ये साडेसात आठ हजार मतदानाची जबाबदारी आम्ही फाउंडेशन म्हणून श्याम राणेच्या खांद्यावर सोपवली आहे आणि तो शंभर टक्के त्या पद्धतीनं बजावेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.